तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलतर्फे RTO कार्यालय व RTO track येथे संचालक सुनील चौधरींच्यावतीने भर उन्हाळ्यात पाणपोई सुविधा उपलब्ध. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील RTO विभाग कार्यालय या ठिकाणी कार्यरत असलेले तिरुपती ड्रायव्हिंग स्कूल असून या तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक हे नियमित अनेक समाजहित उपक्रम राबवित असतात. सुनील भाऊ चौधरी हे अनेक समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून भर उन्हाळ्यात या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे पाणपोईची व्यवस्था येथील ग्राहक नागरिकांसाठी ते करीत असतात. यावर्षी देखील पाणपोईची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली असून ज्यात प्रामुख्याने RTO विभाग कार्यालय व RTO track कार्यालय या ठिकाणी तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सुनील भाऊ चौधरी यांनी पाणपोईची सुविधा उपलब्ध करून दिली असून सामाजिक बांधिलकी जपत आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून पाणपोईची सुरुवात आजपासून करण्यात आली असून यावेळी असिस्टंट इन्स्पेक्टर RTO विभाग हिरेसाहेब, तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सुनील भाऊ चौधरी, शरद गोसावी, सतीश कलाने, राजू पाटील, वासुशेठ गुंडियाल, नंदू भागवत, निखिल मोमय्या, साहेबराव पाटील, रहीम शेख, गोपाल ठोंबरे, संजय मोरे, कृष्णा जाधव, ज्ञानेश्वर चौधरी आदी सर्व पदाधिकारी, नागरिक, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर सदर या ठिकाणी पाणपोई सुविधा उपलब्ध झाल्याने येथील नागरिक, येणाऱ्या ग्राहकांनी, नागरिकांनी या ठिकाणी सुनील भाऊ चौधरी यांचे आभार व्यक्त केले आहेत.
तिरुपती मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक माननीय सुनील भाऊ चौधरी यांच्या वतीने आपल्या RTO कार्यालयाच्या परिसरात पानपोईची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी.
आज दरवर्षी सालाबादाप्रमाणे यंदा सुद्धा धुळे, धुळे, नंदुरबार, जळगाव अतिशय खानदेशमध्ये उष्ण सगळ्यात जास्त पडतं. माझी सर्व एजंट बंधू आणि ड्रायव्हिंग स्कूलना आपल्या विनंती आहे की आपण जे एक एक जार घेतो तर त्यांनी तीन तीन जार आपल्या दरवाजा किंवा ऑफिसच्या पुढे लावा. तिरुपती मोटर ड्रायव्हिंग स्कूलतर्फे आज पानपोईचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. मित्रांनो, हे पुण्याचं काम म्हणजे अतिशय पाणी हे एकदम म्हणजे श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळं सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि उद्या ट्रॅकवर सुद्धा आम्ही पाणीपोईचा बंदोबस्त केला आहे. तरी सर्वांनी आपले एजंट बंधू ड्रायव्हिंग स्कूल यांनी आपण सहकार्य करावा, अशी सहकार्य करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर सुनील भाऊ, आपण धन्य आहात. आपण आज या लोकांचा विचार करून आपण एवढं पाण्याचे पुण्य लाभेल आणि आपण पुण्य कायम घेत राहतात, पण पाण्यासारखं पुण्य कुठलंच नाही. खरोखर सुनील भाऊ कौतुक करावं एवढं कमी आहे. सुनील भाऊ, आम्ही शुभेच्छा देतो. सुनील भाऊ असंच कार्य कायम चालू ठेवावं.
आज इथं आपण सुनील भाऊच्या हस्ते सुनील भाऊने आज आपल्या इथं MDL ट्रॅकला सर्वांना जे उन्हातानाचे इथं कॅन्डिडेट येतात त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांचं मी खूप खूप आभार मानतो. असंच पुण्याचं काम त्यांनी याच्या पुढे करत राहावं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज दरवर्षाप्रमाणे आपले तिरुपती ड्रायव्हिंग संचालक, ड्रायव्हिंग मालक सुनील भाऊ चौधरी, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून RTO कार्यालय ऑफिस इथे आता चालूच उद्घाटन झालं. तिथे पानपोईचे उद्घाटन सुनील भाऊंनी लावलं आणि आज इथे ट्रॅकवर इथे खूप ऊन असतं आणि इथे लांबून लांबून खेड्यापाड्यावरून लोक येतात आणि त्यांना प्यायला पाणी नसतं. हे विचारात घेऊन सुनील भाऊ हे दरवर्षी इथे पाणपोई लावत असतात आणि थंड असं पाण्याची व्यवस्था RO सिस्टीमने पाणी त्यांना ते पाजत असतात. सुनील भाऊ, खरोखर आपण धन्य आहात की आपल्या हातून असा उपक्रम करायची आपल्याला बुद्धी येते आणि आपण दरवर्षी एवढे लांबून सगळे कोणी कुठलाही जाती धर्माचा असो प्रत्येकासाठी पाणी आपण त्याला प्यायला देतो, म्हणजे खूप पुण्याचे काम करतो. आपल्या हातून असेच कार्य कायम होत राहो आणि आपण करत राहतात त्याचा विषय नाही आणि याच्या पुढे होत राहो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि सुनील भाऊ यांनी हे जे चांगला उपक्रम केला आहे खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो. त्यांना मी पुढील भावी याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गेल्या 4-5 वर्षापासून तिरुपती मोटर ड्रायव्हिंग स्कूल आत्ताच आम्ही RTO office या ठिकाणी
थांबा तिथं. अहो थांबा ना.
उद्घाटन करून आलो आहे. आणि त्या ठिकाणी बी TO वगैरे करायला येतात, पासिंग करायला येतात आणि धुळ्यापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर एक RTO नवीन तयार झालेला आहे.
थांबा तुम्ही.
या ठिकाणी ट्रॅक आहे, खेड्यागावातून लोक येतात, माता बहिणी येतात. या ठिकाणी पाण्याची सोय नव्हती. माझ्या मनात कल्पना आली की आपण काहीतरी एक छोटंसं आपण समाजाचं किंवा RTOचं काहीतरी देणं आहोत, कारण RTO मी 35 वर्षापासून या RTO ऑफिसला कामाला आहे. त्यामुळे मला असं वाटलं की आपण RTO ऑफिसचं काहीतरी देणं आहे. प्रत्येक ड्रायव्हिंग स्कूलवाल्याने आपल्या पद्धतीने जर असा कार्यक्रम राबवला तर मला नाही वाटत कोणी पाण्यापासून वंचित राहील. मित्रांनो, पाणी आणि झाड हे जीवनात दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे आपल्या. एक झाड म्हणजे आपण कधी थांबलं ते झाड आपल्याला सावली देते आणि पाणी हे आपल्याला आत्मा थंड करते, अशी मला कल्पना आली. तरी मी या ठिकाणी दरवर्षी टॅपवर उद्घाटन करत असतो आणि जेणेकरून मला तो आशीर्वाद पुढे भेटतोय, म्हणून मी सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक दोन जण येऊन जा पुढे.
या एक दोन.
या.
हो.